SINDHU सिंधू.
Damodar Pant नमस्कार. अहो तुम्ही उभे का आहात? बसा की, चहा घेऊयात.
नाही, नको, चहा नको.
बरं, सरस्वती मला म्हणाली की तुम्हाला काहीतरी बोलायचंय माझ्याशी, मग बसा ना, आपण चहा घेत बोलूयात.
हम्म, चहा नको, जरा वेगळं बोलायचं.
हो का? बर, काय बोलायचंय?
या, आपल्या दोघांना मिळून एक काम करायचंय गुप्तपणे.
गुप्तपणे? विलास विषयी आहे का काही?
नाही नाही, विलासबद्दल नाही, त्याचा प्रश्न आता सुटलेला आहे. तो काही फौजदारांच्या हातून सुटणार नाही. काम लेले गुरुजींबद्दल.
लेले गुरुजींचं काय आता?
त्या लेल्यानं माझ्या जीवाला धोका आहे असं भाकीत केलं होतं आणि तशी भीती गोदावरीला दाखवून त्यावर उपाय करण्यासाठी तिची नथ काढून घेतली होती. ती मी आणली आहे परत आणि त्याला दमही दिलाय. पण गोदावरीच्या मनातली भीती अजून कमी झालेली नाही. त्याचं भविष्य खरं होतं एवढंच धरून बसली ती मनात.
हा, म्हणजे तुम्ही नसताना गोदूताई सारखी चिंतेत का असायची या प्रश्नाचं उत्तर आत्ता मिळतंय मला. तो लेले माणूस लबाड आहे याची कल्पना होती मला, पण तो या थराला जाईल असं मात्र वाटलं नव्हतं. आमची गोदूताई सुद्धा ना या अशा माणसावर विश्वास का ठेवते हेच कळत नाही मला. बरं पंत, आता काय करायचं?
मला गोदावरीच्या मनातली भीती पूर्णपणे काढून टाकायची. तुम्ही पाहिलं असेल, सतत घाबरलेली बावरलेली असते ती. याआधी एवढे कष्ट सोसूनही अशी कधीच नव्हती.
नाही, तिच्यातला हा बदल आम्हाला जाणवलाय आणि पंत त्याची काळजीही वाटते आम्हाला.
हीच काळजी मिटवायची. लेल्या भोंदू आणि खोटारडा आहे हे सिद्ध केल्याशिवाय तिचं मन थाऱ्यावर येणार.
तुम्ही म्हणताय ते अगदी मनापासून पटतंय मला पंत, पण काय आहे ना, आमची गोदूताई थोडीशी घाबरट आहे आणि स्वभावाने हळवी सुद्धा. पण पंत यावर काहीतरी उपाय करायलाच हवा.
पण म्हणजे काय करायचं
काय आहे पंत, विषारी सापाला जर ठेचायचं असेल ना तर त्याला त्याच्या बिळाच्या बाहेर काढावं लागतं आणि तो साप जर बिळाच्या बाहेर येत नसेल तर आपल्याला बिळात शिरावं.
मी समजलो नाही.
पंत, आमच्या सुधारक मित्रांकडून बऱ्याच करामती शिकलोय आम्ही. त्या लेल्याचं पितळ आता सगळ्या समाजासमोर उघडं करू आपण. तुका म्हणे ऐशा नरा
मोजुनी माराव्या पैजरा.
मोजुनी माराव्या पैजारा.
इतक्या दिवसानंतर शाळेला येत आहे
आज गौरीचं विसर्जन होतं, ते झाल्यावर आलो शाळेत.
आणि काल आणि परवाचं काय?
काल गौरीचं पूजन होतं आणि परवा गौरी घरी आल्या. तुला माहितीये का, खूप काम होती घरात. जेवायला आणि गौर गणपती बघायला खूप माणसं आली होती घरात. आणि तुला माहितीये का आज काय झालं?
काय ग?
अरे आम्ही गौरी विसर्जनाला गेलो होतो ना, तिथे त्या काकू सारखी सरू आत्याला टोमणे मारत होत्या. तुमच्यापेक्षा आमचीच गौर जास्त छान असं म्हणत होत्या. त्या दिवशी घरी गौरी बघायला आल्या तेव्हा सुद्धा तुमच्यापेक्षा आमचीच आरास छान असं म्हणत होत्या.
हो का? मग
आणि आज गौरीचं विसर्जन करताना काय झालं माहितीये का? <laughs>
काय ग, काय झालं?
अरे विसर्जन करताना स्वतःच पाण्यात पडल्या, पाय घसरून धपकन. <laughs>
हो ना, त्यांचंच विसर्जन झालं असतात.
आणि काय रे तुझं काय, पाण्यात जायचं म्हणून रडत होतास, तुझ्यामुळे नदीचं पाणी वाढलं अजून. <laughs>
तुम्हाला सारखं का चिडवतेस?
कारण तू आहेस रडूबाई.
मी रडू बाई तर तू बुक्की शेंबडी चोमडी.
तू खादाड हावरट,
मी खादड खाऊ तर मग तू ना नसती कटकट.
तू ना ढोल्या हुप्प्या.
अरे झाली तुमची सुरुवात. तुम्हाला का रोज भांडायलाच लागतं? बरं ते जाऊ दे, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय?
मी काल तुमच्याकडे आलतो, पण त्या लेले गुरुजींनी मला हाकललं. लय अड्यावानी करत होते, काय बी बडबडत होते.
म्हणजे नक्की काय बोलत होते?